नंदुरबार महापुरुषांच्या बदनामीच्या निषेधार्थ सकल हिंदू समाजाच्या वतीने नंदुरबार बंदचे आवाहन. नंदुरबार बंदला शंभर टक्के प्रतिसाद. सोशल मीडियावर छत्रपती शिवाजी महाराज आणि इतर महापुरुषांच्या संदर्भात वारंवार आक्षेपार्ह पोस्ट ठेवल्या जात असल्याने नंदुरबार सकल हिंदू समाजाच्या वतीने नंदुरबार बंदची हाक दिली गेली होती. नंदुरबार बंदला शंभर टक्के प्रतिसाद मिळाला असून शहरातील संवेदनशील भागात आणि सर्वत्र पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. कुठल्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास न ठेवण्याचं आवाहन जिल्हा पोलीस दलाच्या वतीने करण्यात आलंय. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.